शिवसेनेचे शिवराळ नेते विजय शिवतरे यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल दिल्या. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ विजय शिवतरे यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तिस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं, एवढंच मला या निमित्ताने बोलायचं आहे. 2019ला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादीचा त्या मतदारसंघामध्ये विजय झाला. सातत्याने बारामती लोकसभा हा विकास कामांच्या निमित्ताने हा राष्ट्रवादीकडे राहिलेला आहे आणि म्हणून त्यांचा वैयक्तिक अजेंडा शिवतरे जर चालवत असतील तर त्यांना योग्य समज ही मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे. आम्ही देखील अनेक असे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी वातावरण मग गढूळ करू शकतात.
अजितदादा नेहमीच बोलत आले, याला पाडा त्याला पाडा, चीड आणि राग असेल या येणाऱ्या
कारण 2019च्या निवडणुकीमध्ये अजितदादांनी एक इशारा दिला होता शिवतारेंना आणि त्याचा हा राग आता काढतायत का शिवतारे?
एक आणि आता संकेत दिले का निवडणुकीत?
त्यावेळेला आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वर व्यक्तिगत खालच्या पातळीची टीका ही तत्कालीन मंत्री राज्यमंत्री विजय शिवतरे यांनी केली होती आणि त्याला प्रतिआव्हान हे माननीय अजितदादांनी दिलं होतं की तुझा आवाका किती, तू बोलतोस किती, यावेळेला तू कसा आमदार बनतोस. ही ज्या वेळेला विजय शिवतारेंनी आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय साहेबांवर अत्यंत खालच्या पातळीची टीका केली होती. त्यावेळेला ते आव्हान अजितदादांनी दिलं होतं आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की अजितदादा जे बोलतात ते त्यांनी त्यावेळेला करून दाखवलं. माझी हीच विनंती राहील माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांच्या पक्षाचे नेते हे वारंवार राष्ट्रवादीची जी श्रद्धास्थानं आहेत, जे स्वाभिमानाची स्थानं आहेत, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, माननीय आमचे अजितदादा असतील, माननीय सुनील तटकरे असतील, यांच्यावर सातत्याने शिवसेनेचे काही वाचाळवीर नेते हे आघात करत असतात. मग त्याला चोख प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आम्ही देऊ शकतो. राष्ट्रवादीचं घड्याळ तिथनं विजयी होईल हा आत्मविश्वास आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.